राज स्वीटतर्फे सर्वांना नवरात्र उत्सव व दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचा पत्ता RTO corner, Mhasrul police station समोर, पंचवटी, नाशिक.
महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार मानवी आरोग्याच्या दृष्टीने गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू तसेच मानवी आरोग्यास हानिकारक असणाऱ्या खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, साठवणूक, वाहतूक आदी व्यवसायांना प्रतिबंधित करण्यात आले आहे. ग्रामीण पोलिसांची जिल्हा अंतर्गत गुटख्याची वाहतूक, विक्री, वितरण आणि साठवणूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई सुरू आहे. आज दिनांक 5/10/2024 रोजी पहाटेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गाने नाशिक मार्गे मुंबई बाजूकडे काही संशयित इसम मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने जाणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. सदर बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर घोटी टोलनाका परिसरात छापा टाकून टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक MH 03 DV 7791 यामध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारे इसम अली हसन गुलाम हुसेन मेहताब इब्रार अली, उत्तर प्रदेश यांना ताब्यात घेतले. सदर इसम हे चोरट्या रीतीने गुटख्याची वाहतूक करताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून वाराणसी आशिक व शुद्ध प्लस सिल्वर सुगंधित गुटख्याचा 7,50,920 रुपये किमतीचा अवैध गुटखा व ट्रक क्रमांक MH 03 DV 7791 असा एकूण 27,50,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यातील ताब्यात घेतलेले इसम हे महाराष्ट्र राज्य उत्पादन साठा व साठ्यास प्रतिबंधित असलेला गुटखा, सुगंधित स्वादिष्ट तंबाखू, पान मसाला, सुगंधित स्वादिष्ट सुपारी व तत्सम गुंगीकारक पदार्थ मानवी शरीरास सेवन करण्यास अपायकारक आहे हे माहिती असताना देखील स्वतःच्या फायद्यासाठी अवैधरित्या गुटखा विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगताना मिळून आले असून त्यांच्या विरुद्ध घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व घोटी पोलीस करीत आहेत. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार प्रकाश कासर, विनोद टिळे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले यांनी सदरची कारवाई केली आहे. गुटखा विरोधी कारवाई आणखी तीव्र करण्यासाठी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना सूचना देण्यात आलेल्या असून या कामी पोलिसांकडून तत्पर कारवाई करण्यात येणार आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.